तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, आज आहे 19 फेब्रुवारी 2025, सकाळचे 5 वाजून 48 मिनिटं या ठिकाणी झालेले आहेत मित्रांनो. आणि या सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो मित्रांनो बघा, आज आपण एका नवीन IPOबद्दल चर्चा करणार आहोत, ज्याची ऑलरेडी क्लोजिंग ह्या ठिकाणी झालेली आहे. त्याचा रिव्ह्यू मी ह्या ठिकाणी करू शकलो नाही, कारण मित्रांनो बघा, ग्रे मार्केट प्राईजमध्ये मला तशी काही फारशी मोमेंटम ह्या IPOच्या माध्यमातून आढळली नाही, त्यामुळे मी ह्याचा रिव्ह्यू नाही केला. आणि मित्रांनो, आता ह्या IPOची लिस्टिंग कशी होऊ शकते ह्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या नितांत गरज आहे. सो मित्रांनो बघा, ज्या कंपनीबद्दल आपण चर्चा करणार आहे त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे मित्रांनो क्वालिटी पॉवर. सो मित्रांनो, ऑलरेडी कालच ह्या IPOची मित्रांनो जी काही बिडिंगची जी काही क्लोजिंग होती ती ह्या ठिकाणी झालेली आहे. आणि आता ह्या IPOची जी काही लिस्टिंग आहे ती कशी होईल ह्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आता कंपनी नेमकं काय करते, जे काही मित्रांनो पॉवर ट्रान्समिशन असतं, ओके, पॉवर ट्रान्समिशन करण्याचं काम करते आणि त्यासाठी लागणारे जे काही इक्विपमेंट्स आहेत ते इक्विपमेंट्स बनवण्याचं ह्या ठिकाणी कंपनी काम करते. आता जर ह्यांच्या प्रोडक्ट्सविषयी तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर तुम्ही बघू शकता ह्यांच्या वेबसाईटवरती सगळे ह्यांचे जे काही प्रोडक्ट्स आहेत त्या प्रोडक्ट्सविषयी सविस्तररित्या माहिती दिलेली आहे. पॉवर प्रोडक्ट्समध्ये जाऊन तुम्ही बघू शकता, ओके, रिॲक्टर्स आहेत, ट्रान्सफॉर्मर्स आहेत, ओके, PLCC components आहेत, ओके. परत त्याच्यानंतर बरेचसेच असे ट्रान्सफॉर्मेशनचे जे काही इक्विपमेंट्स आहेत ज्याच्या माध्यमातून काय केली जाते, इलेक्ट्रिसिटी ट्रान्सफर केली जाते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, असे इक्विपमेंट्स बनवण्याचं या ठिकाणी कंपनी काम करते. सो चला आता आपण बघूया मित्रांनो, ह्या कंपनीचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते फंडामेंटल्स कसे आहेत. ऑलरेडी बघा, जे काही ह्याचे बेसिक डिटेल्स आहेत ते मी ह्या ठिकाणी पाहणार नाही, कारण ऑलरेडी IPO ह्या ठिकाणी काय झालेला आहे मित्रांनो, क्लोज झालेला आहे. 14 फेब्रुवारीला ओपन झाला होता आणि 18 फेब्रुवारीला ह्या ठिकाणी काय झालेला आहे मित्रांनो, हा IPO close झालेला आहे. सो लाँग टर्मसाठी का होईना आपण हा IPO किंवा हा जो काय स्टॉक आहे तो खरेदी केला पाहिजे का, ह्याविषयी आपण चर्चा करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आता मित्रांनो 425 रुपयांचं मित्रांनो काय होतं ह्या ठिकाणी बिडिंग प्राईस होतं आणि 26 शेअर्सची मित्रांनो ह्या ठिकाणी काय होती, लॉट साईज होती. आता टोटल हा जो IPO आहे मित्रांनो तो ह्या ठिकाणी काय 858 कोटी रुपयांचा हा IPO आहे आणि एक मेनलाईन IPO आहे. चला आता आपण बघूया डायरेक्टली ह्याचे फंडामेंटल्स कसे आहेत. सो मित्रांनो बघा, कंपनीचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते ह्या ठिकाणी दिले गेलेले आहेत. अमाऊंट जे आहे त्या करोडमध्ये आहेत. ओके, आता तुम्ही बघू शकता रेव्हेन्यू ह्यांचा 211 कोटी 73 लाख रुपये होता 2022मध्ये. ओके, त्यानंतर मित्रांनो मार्च 2023मध्ये हा 273 कोटी झाला, म्हणजे रेव्हेन्यूमध्ये वाढ झाली. आत्ता जर तुम्ही सप्टेंबर 2024पर्यंतचा जर आकडा बघितलात मित्रांनो तर ह्या ठिकाणी 182.72 कोटी रुपयांचं ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, कंपनीचा रेव्हेन्यू झालेला आहे. आणि मार्च क्वार्टरमध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी किती झाला होता, मार्च 2024मध्ये हा झाला होता साधारणतः 331.40 कोटींच्या आसपास. ओके, म्हणजे अर्थातच रेव्हेन्यूमध्ये एक चांगली वाढ आपल्याला पाहायला मिळालेली होती. प्रॉफिटचा जर विचार केला तर प्रॉफिटमध्ये सुद्धा मित्रांनो एक चांगली ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही बघू शकता 42 कोटींच्या प्रॉफिटपासून मार्च 2024पर्यंत 55 कोटींच्या प्रॉफिटपर्यंत ही कंपनी पोहोचलेली आहे. आता प्रॉफिटमध्ये इतकी जास्त रॅपिड ग्रोथ आपल्याला पाहायला मिळत नाही, प्रॉफिटमध्ये जी काही ग्रोथ आहे ती अत्यंत स्लोली. ह्याचं कारण काय आहे मित्रांनो, सो बघा कंपनीचा जो बिझनेस आहे त्याच्यामध्ये खूप जास्त हेवी असेट्स इन्व्हॉल्व आहेत.
सो हेवी ॲसेट इन्व्हॉल्व असणारे जे काही बिझनेस असतात मित्रांनो, त्यांच्यामध्ये शक्यतो काय होतं की प्रॉफिटेबिलिटीवर थोडासा काय होतं, परिणाम होतो, कारण डेप्रिसिएशन वाढतं, ओके, त्यांची मेंटेनन्स कॉस्ट वाढते, ह्या सगळ्या गोष्टींमुळे. आता रिझर्वचा जर विचार केला मित्रांनो, 162.56 कोटींचे करंट रिझर्व्स कंपनीकडे ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. ओके, सो कंपनीकडे जो काय मित्रांनो रिझर्व्स आहेत ते रिझर्व्स पण मित्रांनो ठीकठाक आहेत. आणि कर्जांचा जर विचार केला तर 38.28 कोटींची मित्रांनो, सॉरी 25 कोटींची कर्ज ह्या ठिकाणी कंपनीवर आहेत. 25 कोटी 55 लाख रुपयांची कर्ज ह्या ठिकाणी कंपनीवरती सध्या आहेत. म्हणजे बॅलन्स शीट मित्रांनो काय कंपनीची इनफ स्ट्रॉंग आहे असं आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो. डेट टू इक्विटी रेशो बघा 0.20 ह्या ठिकाणी फक्त काय डेट टू इक्विटी रेशो ह्या ठिकाणी आपल्याला दिसतो, म्हणजे अत्यंत कमी आहे. रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड अनुक्रमे 29 आणि 19% आपल्याला दिसतात. प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिन पण खूप चांगला आहे मित्रांनो, 16.74% ह्या ठिकाणी प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिन आहे. आता ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर प्राइस टू बुक व्हॅल्यू पण मित्रांनो ह्या ठिकाणी थोडासा मला महाग वाटतोय, कारण बघा 16 पट ह्या ठिकाणी काय स्टॉक मित्रांनो महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा. आणि पीचा जर विचार केला तर ऑलरेडी मित्रांनो प्री ह्याच्यामध्ये मार्केटमध्ये IPO मित्रांनो काय आहे 55चा ह्या ठिकाणी, सॉरी 55चा ह्या ठिकाणी ह्याचा पी दिसतोय आणि पोस्ट मार्केटमध्ये हा काय जाईल मित्रांनो पी 32पर्यंत जाईल असा ह्या ठिकाणी अंदाज आहे. सो ऑलरेडी काय व्हॅल्युएशन मित्रांनो खूप जास्त ओव्हर आहे. सो हे एक मोठं कारण आहे की IPOला ह्या ठिकाणी रिस्पॉन्स मिळाला नाही. आणि दुसरं महत्त्वाचं कारण काय मित्रांनो, मार्केटमध्ये घसरणारा मित्रांनो जे काही स्टॉक्सचे प्राईज आहेत किंवा मार्केटमध्ये जे काही इंडेक्समध्ये घसरण आपल्याला पाहायला मिळते, इंटरनॅशनल सेंटिमेंट्स निगेटिव्ह आहे, त्याच्यामुळे सुद्धा मित्रांनो काय होतं आहे आपल्याला हे IPOला जो प्रतिसाद मिळताना दिसतो तो अत्यंत थंड मिळताना दिसतोय. ऑलमोस्ट मित्रांनो 13% ह्या ठिकाणी काय पडलेला आहे, आपला इंडेक्स पडलेला आहे, त्याच्यामुळे सुद्धा मित्रांनो हे IPOला रिस्पॉन्स मिळताना कुठेतरी दिसत आहेत. म्हणजे दोन कारण आहेत, एक तर काय ओव्हर व्हॅल्युएशन, ओके, आणि दुसरं म्हणजे मित्रांनो काय बिअरिश मार्केट, ओके. सो ह्या दोन गोष्टींमुळे मित्रांनो ह्या IPOच्या ग्रे मार्केट प्राईजवर आपल्याला परिणाम दिसतो. आता जर तुम्ही बघितलं तर ग्रे मार्केट प्राईज 0 आहे, म्हणजे ह्या ठिकाणी लिस्टिंग जे आहे ते 425 रुपयांवरतीच होईल असा ह्या ठिकाणी काय एक्सपर्टचा अंदाज आहे. ज्यावेळेला हा IPO मित्रांनो मार्केटमध्ये आला त्यावेळीसुद्धा काही ग्रे मार्केट प्राईस अत्यंत चांगली नव्हती. तुम्ही बघू शकता 6 ते 8% ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईस होतं. त्याच्यानंतर हळूहळू मित्रांनो हे जे काही ग्रे मार्केट प्राईस आहे ते ह्या ठिकाणी काय झालं, ड्रॉप होत होत या ठिकाणी आता शून्यवर येऊन पोहोचलेलं आहे. म्हणजे लिस्टिंग झाल्या झाल्याबरोबर मित्रांनो स्टॉकमध्ये एक चांगली करेक्शन आपल्याला पाहायला मिळू शकते, कारण का ऑलरेडी मित्रांनो हा IPO over valued आहे, त्यामुळे खराब मार्केटचा परिणाम ह्याच्यावर होईल आणि अत्यंत वेगाने हा IPO काय होऊ शकतो मित्रांनो, ढासळू शकतो. ओके, ह्या गोष्टींची खातरजमा करून घ्या. त्यामुळे मित्रांनो हा IPO किंवा हा जो स्टॉक आहे तो इन्व्हेस्टमेंटसाठी मी सरळ सरळ मित्रांनो तुम्हाला नकार देईन. सध्या ह्याचे व्हॅल्युएशन्स खूप जास्त हाय आहे. ज्यावेळेला व्हॅल्युएशन कमी होतील, ज्यावेळेला ह्याचा P 15-20च्या दरम्यान येईल त्यावेळी तुम्ही हा स्टॉक काय करू शकता मित्रांनो, खरेदी करू शकता. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.